एकशे पंधरा सोळा अठरा एस एकशे एकवीस बावीस बावीस तेवीस पंचवीस एकशे पंचवीस सव्वीस एकशे तीस रुपये एकशे एकतीस रुपये एकशे बत्तीस रुपये एकशे तेहतीस रुपये एकशे तेहतीस रुपये दोन चौतीस रुपये एकशे चौतीस रुपये रुपये एकशे पस्तीस एक साठ पासष्ट पासष्ट सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी शंभर शंभर एकशे दहा एकशे दहा रुपये मग एकशे एकशे बत्तीस एकशे पस्तीस चाळीस एकशे चाळीस रुपये एकशे एकोणाचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस एकशे पंचेचाळीस पंचेस अठ्ठेचाळीस एकशे पन्नास रुपये एकावन बावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न छप्पन रुपये अठ्ठावन्न रुपये एकशे साठ रुपये एकशे एकसष्ट रुपये

એક ચાલીસ છત્ત્રીસ રૂપાય અઠ્ઠીવાળી रुपये રૂપાય પંદર બાવન પાંચવે અઠ્ઠાવણસઠ સાઠ વાસઠ વાસઠ પાસેઠ પંદડાવન એર સાવ અઠવા બાદ બાર અત્યારે તેર પંદર વીચાવીસ એક એકશ પંચ એકાવન રુપાય ಪಂಚಾವಿ ರೂಪಾಯಿ ಹೆಚ್ಚು ಪಂಚಾವಿ ರೂಪಾಯಿ ಎಲ್ಲರ್